नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 18 जुलै 2025 रोजी आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुरुम या ठिकाणी जात आहे गज्जर तूर, जास्तीचा दर 6311 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर 6000 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर 6655 रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 6400 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी बघा जाते लाल तूर, जास्तीत दर 5895 रुपये क्विंटल. यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर 6370 रुपये क्विंटल. मालेगाव या ठिकाणी बघा जाते लाल तूर, जास्तीत दर 5526 रुपये क्विंटल. चिखली बुलढाणा या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 6300 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वणी या ठिकाणी जास्तीत दर 6295 रुपये क्विंटल. जामखेड या ठिकाणी जास्तीत दर 5600 रुपये क्विंटल. गंगाखेड या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर 6200 रुपये क्विंटल. नांदगाव या ठिकाणी जास्तीत दर 6100 रुपये क्विंटल.